ते गेटच्या आत शिवाय तिथे गेला नाही सर आणि त्याचं नाव घेऊन तुम्ही आमच्यावर पोलीस केस करता हे आता सर्वच अन्याय आहे सत्तेचा बळ सत्तेचा वापर करून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला उद्ध्वस्त करण्याचे काम करतात आहे तर याची परंतु त्या तक्रार दाखल तक्रार दाखल करायचं माझा जाऊन सांगतो चाळीस देखील किती ना फक्त काय करतात ते माणसांना भयभीत करण्यासाठी ही आठ आणि पुन्हा इतर चाळीस म्हणा दिसेल त्याला उचलायचं दिसेल त्याला जसं बळाचा वापर करता येतो जसं पोलीसचा वापर करता येईल जरा थोडा कोणी छाती घालून आला गेलं लगेच आला म्हणजे आमच्या भाऊ माणूसच नाही आला पाहिजे याची पूर्ण खबरदारी घेण्याचं काम करतात पोलिसावर पण संशय पोलीस प्रशासन जसं पालकमंत्री तेच आहेत आता आमदार तेच आहेत मंत्री तेच आहेत पालकमंत्री तिथ आहेत त्याच्यामुळे सगळं पोलीस प्रशासन आता पालक जे जिल्ह्यात त्याच्यामुळे पोलीस त्यांच महसूल त्यांचा सगळा कारभार त्यांचा सुरू झाले एक कलमी एक महिनापूरपूर्वी सोबत अनेक लोक दिसले ज्यावेळेस तुम्ही आंदोलन केली मात्र आता निवडणूक हे सगळे लोक सोबत दिसत नाहीत काय कारण आहे वर्षीवर त्यांनी त्यांच्या भीतीने माणसं पांगा दिली जायत त्यांची भीती काय साधी आहे का मंत्राचा भीती आजच्या पद्धती गुंडगिरीशाही मध्ये बिहारसोबत लाजा बिहारच्या पुढे गेली जायचं गुंडगिरी दहशत गुंडगिरी पुढे गेली बिहारच्या इथलं कोणता उद्योग सोबत सांगा तुम्ही एवढं तुमच्यावर नाही बाप्पा आहेत ना भजरंग बाप्पा सोननी माझ्या सगळ्या प्रचारात आहेत ते प्रामाणिक आहेत त्यांच्यासोबत ती माझ्यासोबत प्रामाणिक पण नाही काल निवडणूक झाली नाही बाप्पा जिल्ह्यात जिल्ह्याचे खासदार असल्यामुळे सहा मतदारसंघ आहेत सगळीकडे फिरल्यामुळे दिसले नाही म्हणून प्रश्न आहे नाही नाही ते माझ्यासोबत प्रामाणिक पन्ना आहेत त्यांच्यावर माझा शंभर टक्के विश्वास एवढा प्रकार होऊन सुद्धा राजा भाऊ किंवा सुद्धा निश्चित व्यक्त करताना दिसले मग ताई माझ्या खांद्याला खांदा लावून जलालपूर मध्ये जे महिलाला पुतवर मतदान होते नाही गेलं त्या ठिकाणी आम्ही आम्ही माझ्या सोबतच आहेत ताई बघा नाही बाजूलाच आहेत माझ्या बाजूलाच आहेत ते सॉरी मैं बंद कर रहा हूं तो शुरू करते चलो और केवल वाले मुझे खाना आवाज आ रहा है ध्यान ना कोई चीज की ओके ठीक है कैमरा लगा पर आई कैमरा थोड़ा कैमरा लास्ट टाइम आपल्यासाठी नैसर्गिक तोच आहे की तुम्हाला जास्त कारण तुम्ही ते व्यवसायामध्ये आहात त्यानंतर कुठल्याही प्रकारची तक्रार अद्याप झाली नसते काय नेमकं परळी विधानसभा मतदारसंघासाठी काल वीस तारखेला मतदान प्रक्रिया सकाळी सुरू झाल्यानंतर मी आणि उमेदवार राजसाहेब देशमुख मध्ये असताना जलालपूर मधून फोन आला आणि तिथं महिलांना मारहाण केली आणि त्या ठिकाणी बोगस वोटिंग चालू आहे हे माहीत झाल्यानंतर आम्ही ताई राजेश देशमुख आम्ही सगळे जलालपूरला गेलो जलालपूर या ठिकाणी जे गाव होतं त्या गावात जाऊन मतदारांना धीर दिला आणि त्यानंतर त्या बुथवर गेलो तर ते बूथ पूर्ण कॅप्चर केलेलं होतं आणि तिथं बोगस वोटिंग चालू होती एकच माणूस मध्ये बटन दावत होता हे जेव्हा माहित झालं तेव्हा उमेदवार आतमध्ये गेले आणि मग त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा बोलवले परळीचे पीएसआय पीआय आणि मग जलालपूरचा बँक कॉलनी मध्ये बुथ कॅप्चर झालं म्हणून माहित झालं मग आम्ही बँक कॉलनी मध्ये गेलो मी सुधामती ताई गुट्टे आणि राजेश देशमुख आम्ही त्या बॉंडीच्या बाहेर थांबलो होतो था। उमेदवार आतमध्ये गेले मध्ये एकच माणूस बटन दाबत होता हे उमेदवारांनी स्वतः पाहिलं आणि त्या ठिकाणी मतदारांना धमकावलं जात होतं मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये येऊ दिलं जात नव्हतं आणि उमेदवारांचे जे गार्ड होते गार्ड गा त्या गार्डलाही धक्काबुक्की झाली त्यांनाही त्यांच्या शासकीय कर्तव्यापासून दूर ठेवलं हा सगळा घटनाक्रम त्या ठिकाणी बंदोबस्ताला असलेले जे पोलीस कर्मचारी होते ते पाहत होते उघड्या डोळ्याने आणि मग गार्डला मध्ये गेल्यानंतर पुन्हा त्यांनी मोर्चा मावशीच्या गाडीकडे वळवला गाडीवर दगडफेक केली बाबा शिंदे म्हणून एक आमचे सहकारी होते त्यांना मारहाण केली <coughs> आणि त्यानंतर त्यांनी मला टार्गेट केला मला मारहाण केली मी कोर्टात का गेलो हे एकशे से बावीस सेन्सिटिव्ह बुथ का डिक्लेअर करण्यासाठी तू कोर्टात कशाला गेला तुझी बघतो आणि तुला खलास करतो असं म्हणून तो कैलास फड त्याचा मुलगा आणि बाकी इतर काही गुंड होते त्या गाडीचा ड्रायव्हर एक होता त्या आणि बाकी काही जण होते त्यांनी मला जीव मारण्याच्या उद्देशानं माझ्यावर प्रामघात हल्ला केला हे सर्व पोलीस यंत्रणा तिथं जे बंदोबस्तावर पोलीस होते हे पाहत होते आणि त्यांचं जे म्हणणं आता तुमच्याकडनं मला कळालं की आम्ही तक्रार दिली नाही तर वन कॅन कीप क्रिमिनल लॉ इन मोशन ही कायद्यामधली कन्सेप्ट आहे पोलीसच्या समोर जर एखादा घटना घडलेली असेल तर पोलिसांनी बघ्याची भूमिका घ्यायची नाही असं सुप्रीम कोर्ट सांगते आणि पोलिसांनी तात्काळ त्या झालेल्या घटनेबाबत पोलीस स्टेशनला तक्रार देणं नोंदवणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य तो त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे आणि मी ते पाहत होतो की हा पोलीस कर्मचारी का का काही तक्रार देईल का ह्या घटनेबाबत पण मला आजपर्यंत कळालं की त्याला काहीही तक्रार दिली नाही माझा तक्रारीचा जो विषय आहे आम्ही नंतर एस पी साहेबांना भेटलो एसपी साहेबांची आमची भेट झाली सुगावच्या तिथं त्यांना आम्ही हा घटनाक्रम सांगितला आणि एसपी साहेबांना म्हणले की साहेब गुन्हा दाखल करायचे आदेश द्या तर ते म्हणले तुम्ही पुरैला जाऊन तक्रार द्या परळीमध्ये माझ्या जीवितला धोका होता काल म्हणून मी परळी शहरात गेलो नाही पण आज सकाळी मला माहीत झालं की आता हे काही गुन्हा दाखल करत नाहीत मी स्पीड पोस्टानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना स्पीड पोस्टानं मी तक्रारी अर्ज दिलेला आहे इव्हन मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांना ईमेल सुद्धा केलेला आहे काल जो काही घटनाक्रम झाला त्या घटनेबाबत तक्रार दिल्याबाबत तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी